राहुल दादा पहिल्यांदा तुमचं हार्दिक अभिनंदन कारण पहिलंच मैदान ही गाडी पाहिली आणि फायनलचा गुलाल घेतला काय आनंद आहे दादा आज आनंद तर भरपूर आहे कारण आज अखंड हिंदुस्थानाची इच्छा होती का हे दोन्ही वाघ एकत्र तरा एक आले तर काय होईल मग एकत्र आल्यानंतर दाखवलं त्यांनी त्यांचं काय वृद्ध आहे काय पळ आहे दादा हे सर्व प्रेम आहे जनतेचं काय म्हणजे खाली झोपायला चालेल तेव्हा एवढं म्हणजे एवढी गर्दी झाली काय आयोजकांनी खाली सांभाळून घेतलं पाहिजे हे माझा पॅन फॅमिली कुटुंब आहे का आम्ही काही घरातून आणत नाही हे सगळे प्रेमाने आणि आशीर्वादाने मिळालेले आहेत सर्वजण तुम्ही त्यांच्यावर हात सोडणार का काय करणार तर आम्ही याच्या पुढे कुठल्या मैदानाला येणार नाही कारण की काय होतंय पाच मिनिट फक्त वेल जातो बरोबर आहे का नाही आज पेडगावचा एवढा मोठा मैदान झाला त्याच्यामध्ये किती दंगा झाला काय झाला मैदान पार पाडला का नाही शिस्तबद्ध मग इथे पण तसंच आहे खाली एवढंच का जे आयोजक आहेत त्यांना विनंती करतो आम्ही का आमचे जो बक्कासपूर आणि मथुर आज चार वर्षानंतर एकत्र पळाल्या तर कुठेतरी त्यांचा एन्जॉयमेंट जनतेला घेऊ द्या ना हा इच्छा इच्छा होती की ही जोडी पळावी आज ही जोडी फायनलला पात्र झाली आज एक नंबर करणार काय सांगा बघा मी आधीच काय बोललो होतो मला निसता गट पास केला तरी मी समाधानी आहे ऐका नाही मी आधीच तुम्हाला बोललो होतो आता फायनल मध्ये काही होत्या जी अपेक्षा होती फक्त आम्हाला गुलाल रे गुलालामध्ये आम्ही खुश आहे दादा बबलू चाचांशी बोलणं झालेलं तुमचं म्हणाला फायनलच्या आधी सेमी फायनलच्या आधी काय बोलणं झालेलं एक्झॅक्टली मी बबलू चाचांना क्लिअर कट बोललो होतो एक हातात बैल पकडणं एक हातात हाकलणार हे आकलणी मला बिलकुल आवडली नाहीये क्लिअर कट बोलतो मी स्पष्टपणे माझा बैल काय कमी पलाला तिथेच व्यसन कापून सोडून देईल मी मैदानामध्ये बबलू चाचांना मी क्लिअर कट बोललो होतो दोन्ही बैलांना आणा काय आता ठेवायची आवश्यकता नाही कमी पळल ना इथे एसम सोडून देईल मी बबलू चालू मग बबलू बोलले कसे आखलो मिोगा दोघांना ठोका काय दोघांना ठोका कमी पडला तर मला नंतर येऊन ना बोलायचं दादा तुम्ही बघितलं असेल दादा चाचनला लागलेलं पेडगाव मैदानामध्ये तरी पण आज म्हणजे एक मथुर आणि बकासूरच्या प्रेमापोटी कोण संधी सोडेल ही कोणत्या जागी सोडेल ही संधी आज इतिहासामध्ये नोंद केली जाईल या क्षणाची या दिवसाची लक्षात घ्या खाली एवढाच का लेट झालाय आमच्याकडनं दोन्ही मालकांकडनं आम्ही दादा एकत्र आल्या आनंदाचा दिवस आहे खाली एवढीच इच्छा आहे मथुर आणि बकासूर फॅन फॅमिली कुटुंबाने सगळ्यांनी एकत्रित राहा एक याच्या पुढे हाच संदेश देतो आणि दादा सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजेच की आज जी गाडी नोंदवली होती ती बकासूर आणि मथूर फॅन्स क्लब ह्या नावानं त्याबद्दल काय सांगा दादा त्या त्याचे दोन्ही बैले आहेत जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहेत त्यांच्याच तर दोन्ही नंदी आहेत मग नावाने दादा या जोडीला बघून म्हणजे त्याला पण खुश झाला असं म्हणावं लागेल कारण पाऊस चालू झालाय काय सांगाल म्हणजे कुठेतरी देवाला पण आवडली ही जोडी पाहताना म्हणायला लागेल हो निसर्गाचा काय आता त्याचा जो टायमिंग आहे त्या टायमाला तो प्रत्येक ऋतू दाखवणार उन्हाळ्याला ऊन उन पडणार पावसाळ्यात पाऊस पडणार थंडीचे थंडी, थंडी पडणार त्याचे दिवस आहेत त्याच्यामुळे आपण काहीच बोलू शकत नाही एक शेवटचा प्रश्न अरे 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 सेमी जा सेमीला गाडी कशी पडली किती स्पीड लागलं आणि तुम्हाला काय वाटलं त्यावेळेस सेमीला गाडी पडल्यानंतर आले तुमचे मला एकच माहिती आहे सेमी मथुर सोडत नाही खाली आणि लोकांनी सगळ्यांनी माझा ऐकला पाहिजे थोडा बाई का अनुभव म्हणून काय सांगाल बैलगाडी भरपूर आहे अनुभव एवढा आहे काही जिथे जिथे थोडा मार खालेला आहे मसूरने तेव्हा तेव्हा त्या चुकींचा ते मी त्यांचा पहिले सगळ्या गोष्टींचा मी अनुभवानुसार त्यांना बोललेलो होतो ड्रायव्हर असो आमचे पोरा असू कोणी असो त्या प्रत्येकाला मी बोललो होतो असा दादा तुमच्या या संकल्पनेमुळं बैलगाडी क्षेत्राला एक चांगली कुठेतरी वाटचाल निर्माण होते असं म्हणावं लागेल आणि खरंच यामध्ये काय होतंय दुश्मने राहत नाही यामध्ये कुठेतरी गोडी गुलाबा होतो दोन कुटुंब एकत्र होतात अखंड महाराष्ट्र एकत्र होतो त्याच्यामुळे आम्हाला आनंद आहे का आमच्यामुळे अखंड महाराष्ट्र जर एकत्र होत असेल एवढी जे फॅन फॅमिली कुटुंब आहेत सगळी जनता एकत्र होत असेल त्यामध्ये आम्हाला खुशी आहे ना त्यांचा आशीर्वाद सुद्धा लागेल नक्कीच भाई आता मथूर फॅन क्लब महाराष्ट्र आणि बकासूर फॅन क्लब महाराष्ट्राचे काय सांगाल दोन्ही फॅनला दोन्ही बैलांच्या फॅनला काय सांगाल जातो तुम्ही आता जाता एकच सांगेल का जेवढे पण फॅन फॅमिली कुटुंब प्रत्येकाचे नंदी असणार या प्रत्येक नंदीचे प्रत्येकजण छाते असणार तर प्रत्येकानी जर असं केलं ना असं वागलं एकत्र पैऱ्यामध्ये पळाले तर आपले शर्यती क्षेत्राला खूप गोडवा येईल आणि शर्यती क्षेत्र हा उंच भरारी घेईल आणि दादा आपल्याला ही जोडी पुन्हा एकदा पळताना कुठं पाहता येईल तरी शंभर टक्के आहे जिथं जिथं मैदान असेल अ मला फोन करेल त्या त्या मैदानाला मी बिंदात कधीही बैल घेऊन दादा जेव्हा तुमच्या मित्र परिवारांना का आलेलं की आ, ही जोडी पळणार आहे त्यावेळेस त्यांच्यामध्ये काय आनंदाचं वातावरण होतं आणि काय संभाषण झालेलं म्हणजे तुमचे जे क्लोज मित्र आहेत काय सांगाल त्याबद्दल तसं असतं माहिती आहे का माझा असं असतं का लास्ट शब्द माझा असतो एखादा शब्द जर माझ्या मुखातून गेला मग तिथे ते माझ्यामध्ये खुशी आहे तीच माझ्या मित्रपरिवारामध्ये खुशी आहे आणि तीच खुशी माझ्या कुटुंबामध्ये आहे आणि आतापर्यंत माहिती आहे मी जिद्दी आणि हट्टी असल्यामुळे माझ्या खुशीमध्ये मा सगळेजण म्हणजे माझा मित्रपरिवार ते समाधानी असतात का कारण की मी कधी चुकीचा वागलोच नाही आणि चुकीचा कधी काय असा केलाच नाही जर कधी चुकीचा वागलो तर मी स्वतःहून लहान होऊन माफी मागतो नक्कीच भाई अरे नवीरचा काय फोन झाला तेच विचार ते स्कूलला <laughs> गेले होते हाँ. तीन चार वाजता चार वाजता स्कूल सुटते त्यांची मग चार वाजता सकाळी आठला जातात मग मिसेसचा फोन आला होता माझ्या लक्ष्मीचा ती नेहमी तिला आवड असते ना ती तिची पण खूप इच्छा होती मथुरा आणि बकासूर पलाव पेडगावलाच इच्छा होती ती मला बोलत होती का तुम्ही मथुर आणि बकासूर का नाही पलवला ते लोक बोलत होते ना बकासूर आणि मथूर पलवायचं मी बोलू या नाही पहिले दुसऱ्या मैदानाला पलवायचं होतं पहिल्या पुढच्या मैदानाला आपण लवकरच आता चार वाजून पाच मिनिट झालेत

चांगल्या पोस्टला गेला पाहिजे प्रत्येक वडिलांची आई वडिलांची इच्छा असते अपेक्षा असते माझी माझीसुद्धा इच्छा आहे थोडाफार शिकून लोकांची सेवा केली पाहिजे आणि चांगला बिझनेस करून चांगलं नाव केलं पाहिजे नक्कीच फायनलसाठी तुम्हाला आज एक नंबर होत हे तुमच्या गुलाबच्या